नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सायनॉप्टिक माहिती बघू. पहिल्या चार्ट नऊशे पंचवीसमध्ये दाखवल्याप्रमाणे एक हलका चक्रवात कर्नाटकात स्थित आहे. त्याला संलग्न एक द्रोणिका विदर्भापर्यंत पोहोचलेली आहे. तसेच दुसऱ्या चार्टमध्ये एक विंड डिस्कंटिन्युटी कर्नाटका ते विदर्भापर्यंत दिसत आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी अठ्ठावीस एप्रिलला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी एकोणतीस एप्रिलला विदर्भामध्ये अमरावती, अकोला सॉरी अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी तीस एप्रिलला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी अठ्ठावीस एप्रिलला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस तसेच चाळीस ते पन्नास किलोमीटर वाहण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी एकोणतीस एप्रिलला विदर्भामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि तसेच सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी तीस एप्रिलला विदर्भामध्ये कोणत्या पण जिल्ह्यामध्ये चेतावणी देण्यात आलेली नाही. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान पुढील चोवीस तासात कमाल तापमानात कोणताही मोठा बदल होणार नाही. त्यानंतर प्रदेशात दोन ते तीस अंश सेल्सिअसनी कमाल तापमानात वाढ होईल. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर किंवा यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.